आई, काले बोलत त्यास बा?
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
जेवाले मी नाही जेवण करत. हो, मी जेवतच नाही, काहीच नाही जेवत.
अच्छा.
काहून तर ते मावशीला काय आणली तर घरी, आणि त्या मावशीची पोरगी आली. मी नाही मागत तिले मग.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मी मी जेवत नाही ना, मग फालतू दिमाग खराब न करू. मी राहतही नाही घरी म्हणतो ना.
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा है.
हो हो, तर मी मला चालत नाही ते. हो, भेटाच्या भेटतील ना, तर नाही भेटतील. अरे आय, काय काय करतेस हो तू? फालतू लावतोय माय मांगा. मी लग्न नाही करत म्हणलो ना.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
भलतच लावतोय माय मांगा. दुसऱ्या पोरी ना पाय ना तर मी न- मी मागत नाही ते. तू काही मग कर, होडू मला नाही आवडत.
क्या बोला तूने?
बहीण मा, मग मी मा दि- दिमाग सरायला मी फाशी लागून जाईन. मी आपला जीव दिल्याशिवाय सोडणार नाही. मी राहत नाही म्हणून देता. हो, येतच नाही मी. मी मी येतो, कोठेही राहीन ना कोठेही खाईन. हो.
चल झूठा.
मी आता मी मी येतच नाही. मला नाही आवडत येत तसं.
काऊनाचा बर्गर का दोस्ता?
काय भाडीचा दोस्त आहे बे कोटरा. बहीण मा सकाळ पासून त्या बहीण मा चार पाच दिवसापासून उपाशाच्या बहीण मा येते. अं, अशी पोटाल्या अशा क- कालीतल्या आणि पिशेतल्या आणि लागते त्या बहीण मा. का करू?
ये भगवान, क्या जुल्म है.
काऊन तर?
अबे ते माय मावशीने माय माव अं, मावशीची पोरगी आली माझ्या घरी, पंधरा दिवस झाले. त्या बहीण याचे त्याचे भांडे घालते त्या बहीण मा. आणि त्या बहीण मा ते माय माय म्हणते अं, अं, घराकडे ये म्हणते न लग्न कर म्हणते तिच्याशी. त्या बहीण मा त्या बहिणी सारखा रे मला नुपत आता. आणि ते माय माय म्हणते मागून घे म्हणते, का ते म्हणते पोरी नाही भेटत म्हणते.
मागून घे ना तर पोरी.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हो, मागून घेतो त्या बहीण मग मी मी अबे मागत आहे ना काय नाही त्या बहीण आता जीव देतो मी आपला, फाशी लागतो त्या बहीण मा.
नको देऊ, नको, नको.
त्या बहीण मा मा मायनं सारा सत्यानाश ना लावलं त्या बहीण मा. अबे मी मेल्याशिवाय राहत नाही या बहीण मा, या बहीण
कोई सेंस है इस बात की?
मा. अबे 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 हो, मागतो मागतो तिले मागतो. अबे हे असं आहे ना, का करू तिथं मी?
त्या बहिमा ते आणलं कोणतं नका आणत या बहिमा जसा त्या बहिमा जसा अं, कर्काच्या झाडाचा झाडाचा कोत्रा दिसते तसा.
क्या बोला तूने?
अबे मी मा मागतच नाही.
मागून घे पोरी
अबे नाही म्हणतो ना, मा मायला सांग ना तर बरोबर आहे म्हणा कबूल मागाले.
हो चाल बरं का सांगतो.
हा, चाल.
अब आए ना लाइन पे.